नमस्कार मी शेखर सिंग महानगरपालिका आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपल्या रात्रीपासूनची जी पाऊसची परिस्थिती आहे आणि रेड अलर्ट जे आयएमडीचे मार्फत घोषित करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये घाट एरियाजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे धरणाचं जे आपलं लेव्हल आहे जवळपास पिच्याहत्तर टक्के ऐंशी टक्केपर्यंत पवना मोळशी आणि इतर धरण आपले पोहोचले त्याच्यामुळे आपला कॅचमेंट एरियामध्ये तर त्यातून आपला नदीमध्ये विसर्ग ऑलरेडी सुरू आहेच त्याचे पुढे आज संध्याकाळीपासून पवना धरणामध्ये सुद्धा डिस्चार्ज वाढणार आहे पवना धरणातून आणि याच्यासोबतच मुळशी धरणामध्ये सुद्धा डिस्चार्ज म्हणून आपले पिंपरी चिंचवडकर जे काही आपले सर्व नागरिक नदी नदीकाठेवरचे आहे त्यांना जवळपास सत्तावीसशे नागरिकांना सर्व झोनमध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी शाळामध्ये किंवा इतर आपले जे हायग्राऊंड आहे त्या ठिकाणी ऑलरेडी शिफ्ट करण्यात आलेला आहे फॉर एक्झाम्पल जे लाल नगर लालटोपीनगर भाटनगरचा भाग असेल किंवा ब मध्ये जाधव घाटचा भाग असेल कासरवाडीचा काही भाग आहे सांगवीचा काही भाग आहे असाप्रमाणे आणि भोपकेलचा काही भाग आहे असाप्रमाणे आपण लोकांना ऑलरेडी शिफ्ट केलंय पण माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे विशेषतः नदीकाठेवरचे जे आपले लोक आहे कृपा करून प्रशासनाला सहकार्य करून महानगरपालिका प्रशासन असतील पोलीस प्रशासन असतील आम्हाला सर्वांना सहकार्य करून इन टाईम जर आपण प्री इवॅक्शन करू शकलो इन टाइम जर आम्ही तुम्हाला नदीकाठेवरचे लोकांना विशेषतः हायग्राऊंडवर शिफ्ट करू शकलो तर उद्या जाऊन आपल्याला अडचणी ज्यावेळी नदीमध्ये डिस्चार्ज वाढणार आहे त्यावेळी वाढणार नाही विशेषतः आपले शहरामध्ये मुठामध्ये मुठाचे नदीमध्ये जर आपला डिस्चार्ज वाढला तर नेहमीचा एक्सपिरियन्स असा आहे की जे आपला मुठा आणि मुळाचा संगम आहे त्यातून आपला बॅक वॉटर फ्लो असतो आणि जे आपला मुळा आणि पवनाचा संगम आहे त्या ठिकाणी बॅक फ्लो असतो म्हणून आपला पिंपरीमध्ये विशेषतः भाटनगरचा एरिया संजय गांधीनगरचा एरिया तसंच आपला जुनी सांगवी नवीन सांगवीचा आपला काही भाग कासरवाडीचा आपला काही भाग फोगेवाडीमध्ये भारतनगरचा आपला काही भाग मधला काही भाग हे सगळा जे पवना आणि मुळाचे काठेवरचे जे सकाळी आपले सगळे एरियाज आहे त्यांना विशेषतः आमची विनंती तुम्हाला सर्वांना आहे कृपया करून वेल इन टाईम आपले एखादे काही नातेवाईक किंवा हे असतील त्यांचे घरी जाणे किंवा आमची जे आम्ही शेल्टर होम शाळामध्ये सुरुवात केलेले आहे त्या ठिकाणी जाणे त्याच्यामध्ये आम्हाला मदत करा आणि त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करा शाळा जे आपण सुरुवात केलेली आहे जवळपास सत्तावीसशे नागरिकांना जे शिफ्ट केलं आहे त्या ठिकाणी ऑलरेडी आम्ही इस्कॉनचे मार्फत त्यांनी इतर ऑर्गनायझेशनच्या मार्फत जेवणाची व्यवस्था केली आहे इतर व्यवस्था पण महानगरपालिकेच्या तर्फे त्या ठिकाणी करण्यात येईल पण इन ऍडव्हान्स प्रिकॉशनरी व्हॅक्युएशन आपल्या सर्वांच्यासाठी खूप महत्वपूर्ण आहे सर्वांना माझी अजून विनंती आहे कृपया करून जर खूप क्रिटिकल तुम्हाला काम नसेल तर घराच्या बाहेर कृपया करून पडू नका पण जर तुम्ही काठेवरचे घरामध्ये असतील तर त्या ठिकाणी आम्हाला प्री मध्ये आम्हाला मदत करा धन्यवाद